काय कारवाई केली सर आज?
आज दिनांक 12/4/2024 रोजी दुपारी 13:30 वाजताच्या सुमारास साईराम मार्केटिंग नावाची कंपनी आहे आणि ती कंपनीचे लोक बाजारात येऊन त्यांचे कार्ड जे आहे, त्यांच्याकडे कार्ड आहे, लॉटरीचे कार्ड आहेत आणि ते कार्ड 100 रुपयाला विक्री करतात आणि ते कार्ड क्रॅश झाल्यानंतर त्याला एक कुठलं तरी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा भांडी कुंडी असे त्याच्यावरती जुगाराचं साहित्य म्हणजे बक्षीस मिळतं आणि जर काहीच नाही मिळालं तर शेवटी त्याच्यावर काहीच आलेलं नाही तर त्या त्या ठिकाणी 500 रुपयाचं गिफ्ट वाउचर दिलं जातं. असं लोकांना आमिष दाखवून लोक जुगार खेळतायत अशी माहिती मिळाल्यावरून PSI Shri Nagare साहेब तसेच स्टाफ आणि आम्ही स्वतः नूतन वसाहत ते रेल्वे स्टेशन रोडवरती जाऊन AP petrol पंपाच्या तिथे छापा मारला. तिथे भरपूर लोक जमा झालेले होते. जसं आम्ही पोहोचलो की लोक पळून गेले आणि तिथे तिथला त्याचं इको कंपनीचं वाहन आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य तसेच भांडीकुंडी आणि दोन्ही मिळून आले. त्यापैकी प्रदीप, त्या एकाला नावगाव विचारलं तर त्यांनी त्याचं नाव लक्ष्मण पवार, प्रदीप लक्ष्मण पवार आणि राहुल गणवटे असं सांगितलं. त्या दोघा इसमांना ताब्यात घेतलं, त्यांची झडती घेतली. SI Nagare साहेबांनी पंचनामा केला आणि पंचनाम्यामध्ये त्याच्याकडं दोघांकडे मिळून 3850 रुपये नगदी, तसं जुगाराचं साहित्य 80 कार्ड, 80 कार्डपैकी 6 कार्ड लोकांनी म्हणजे लोकांनी त्याचं साहित्य घेऊन गेलेले 6 कार्ड आम्हाला मिळून आलेले आहेत. आणि सदर प्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक साहेब जालना तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय SDPO साहेब जालना यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यशस्वी रेड केलेली आहे आणि त्या रेडमध्ये एकूण 2,52,548 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सदर गुन्ह्यात दोन्ही आरोपींना अटक केलेला आहे. तपास सुरू आहे.
हा सर, काय काय कारवाई केली?
आज दिनांक 12/4/2024 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास PSI Nagare साहेब आणि स्टाफ पेट्रोलिंग करत होता आणि आम्ही सुद्धा पेट्रोलिंगमध्ये असताना आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की साईराम मार्केटिंग नावाची एक कंपनी आहे आणि ही कंपनी लॉटरीचे तिकीट लोकांना 100 रुपयाला विक्री करतात आणि ते विक्री केलेलं तिकीट स्क्रॅच करतात. ते स्क्रॅच झालेल्या तिकिटावरती जर जे भांडं कुठलंही भांडं त्यांच्याकडे उपलब्ध असलेलं भांडं किंवा इलेक्ट्रॉनिक्सचं साहित्य हे त्यांना लागतं आणि ते मग त्या 100 रुपयात त्यांना दिलं जातं आणि जर काहीच नाही लागलं तर नगदी 500 रुपये दिले जातात, नगदी 500 रुपये दिले जातात. असं म्हणून लोकांची फसवणूक होते अशी आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाल्याने PSI Nagare साहेब, स्टाफ, आम्ही स्वतः नूतन वसाहत ते रेल्वे स्टेशन जाणाऱ्या रोडवरती AP petrol पंपाच्या तिथे अचानक छापा मारला. तिथे बरेच लोक जमलेले होते आणि त्या लोकांकडं तिकीट पण होते आणि साहित्य पैसे पण होते. ते पैसे टाकून लागलीच पळून गेलेले आहेत.